उजनी धरणामध्ये येणारी जी आवक होती ती मंदावली आहे, तर दुसरीकडं उजनीमधून विसर्ग वाढवण्यात आला आहे. सविस्तर बातमी पाहूया. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज सोमवार तेवीस जून दोन हजार पंचवीस. आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणाच्या टनेलमधून चारशे क्युसेक, मुख्य कॅनलमधून पाचशे क्युसेक, पॉवर हाऊसमधून एक हजार सहाशे क्युसेक आणि मुख्य दरवाजामधून पंचवीस हजार क्युसेक असं एकूण सव्वीस हजार सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. तर उजनी धरणात येणारी जी आवक होती ती तेरा हजार तीनशे त्रेपन्न क्युसेक इतकी आहे. उजनी धरणाचा एकूण पाणीसाठा हा एकशे चार पूर्णांक बावन्न टी एम सीवर पोहोचला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा चाळीस पूर्णांक शहाऐंशी टी एम सी आहे. उजनी धरण शहात्तर पूर्णांक सत्तावीस टक्के भरलेलं आहे.